माजलगाव नगरपालिकाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या आता या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहे. प्रल्हाद होके म्हणून उमेदवार आहेत. त्यांच्या मिसेस सुरेखा ज्या आहेत त्या उमेदवारी पक्षाकडून, कुठल्या पक्षाकडून आपल्या निवडणूक चालू काय
माझ्या पत्नीला राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित गट यांच्याकडून उमेदवारी मिळालेली आहे, दादा गट. आणि माझ्यासोबतील आहे मोहसीन बागवान, ते अ मधून उमेदवार आहेत. तसेच अध्यक्षपदासाठी खलील पटेल यांच्या पत्नी या निवडणूक रिंगणात उभे आहेत.
तर काय सांगाल, आता निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहात, काय विकासाचे मुद्दे असतील, कशा प्रकारे तुम्ही ते आव्हान पेलणार आहात, काय सांगाल याबद्दल?
विकासाचा मुद्दा म्हणजे नगरपालिकेमध्ये पहिला विषय आहे रस्त्याचा. आंबेडकर नगर ते आंबेडकर चौक हा रस्ता खराब झालेला आहे. या रस्त्यासाठी मी अगोदर प्रयत्न करणार आहे. तसेच वार्डातील जनतेला एक दिवसाआड स्वच्छ पाणी पिण्याचे कसे मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. तसेच पब्लिक टॉयलेट हे तो विषय थोडा गंभीर आहे, ते पण घेण्यात येणार आहे. तसेच आठवडी बाजारचा मुद्दा हा सुद्धा निकाली काढण्यात येईल. तसेच बसस्थानकाचा हा सुद्धा मुद्दा निकाली काढण्यात येईल. यासाठी मी स्वतः लक्ष घालून जनतेचे कामे करण्याचा प्रयत्न करेल. तसेच सिंदफणा नदी बाजूनी जो लगत रस्ता आहे तो जुन्या माजलगावसाठी फार अत्यावश्यक आहे. त्यासाठी आपण पाठपुरावा करणार आहे.
निश्चितच आता रणधुमाळी तर पेटलेली आहे. काय एकंदरीत आपली प्रचार यंत्रणा कशी आहे, कशी राबवत आहात, काय सांगणार त्याबद्दल?
आता सध्याला आमची प्रचार फेरी सर्व वार्डामधून एक राऊंड झालेला आहे. यानंतर डोर टू डोर प्रचार करण्यात येईल. आम्ही पूर्ण पॅनल टू पॅनल प्रचार करत आहोत. यामध्ये कुठल्याही सर्व जाती जमाती लोकांना घेऊन आपण प्रचारात आघाडी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पण काय निवडणुकीमध्ये आता जे काही विजयाचे गणित तुम्ही मांडले आहे तर कशा प्रकारे असते ते विजय, आपण गणित जे मांडले आहेत कशा प्रकारे मांडले?
याच्यामध्ये आम्ही सर्व प्रत्येक उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान कसं पडेल याकडे लक्ष देणार आहेत. तसेच जो बी मतदार आहे गरीबातला गरीब त्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि सर्व वार्डातील लोकांना कशा प्रकारे चांगली सुविधा देण्यात येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
काय असेल मतदाराला तुम्ही काय आव्हान करणार?
मतदाराला आम्ही असे सांगणार आहे, यानंतर जे बी वार्डातले कामं, स्वच्छता असेल, शाळेचा असेल किंवा लाईटचा प्रश्न असेल, नाल्या रस्ते असतील, यासाठी आम्ही काम करण्यास वचनबद्ध आहोत.
निश्चितच आता येणारं जे 2 तारखेला निवडणूक होणार आहे, मतदान होणार, त्यासाठी काय आव्हान करणार आपण?
यासाठी एक आव्हान करणार आहेत. आम्ही जे बी राष्ट्रवादी गटाकडून वार्ड क्रमांक 9 मध्ये जे बी राष्ट्रवादी गटांचे उमेदवार दिलेले आहेत ते पॅनल टू पॅनल पूर्ण लोकांना घडी या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी तिन्ही उमेदवाराला बहुमताने निवडून द्यावे ही माझ्या वार्डातील जनतेला मी कळकळीची विनंती करणार आहे.
निश्चितच हे होते प्रल्हाद होके पाटील, जे वार्ड क्रमांक 9 ब मधून निवडणूक लढवते.